आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी भव्य दिव्य Shriram Gold Palace multipurpose hall.
विनम्र सेवा, दर्जेदार सुविधा, आपले शुभकार्य राजेशाही थाटात.
प्रशस्त स्टेज, व्ही I P dining, भव्य पार्किंग, सुंदर garden, Shriram Gold Palace and lawns मध्येच.
लोणंद पुणे हायवे लगत आदर्की फाटा, महाकाली पार्क, वाठार स्टेशन. संपर्क चौऱ्याण्णव बावीस सहाशे एकशे एकसष्ट.
उदयनराजे भोसले साहेब महाराज ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं या विभागाच्या वतीनं सहर्ष स्वागत.
शंकरराव.
या ठिकाणी उपस्थित राहिले.
शिवसेनेचे तालुका जिल्हा अध्यक्ष सन्माननीय जयवंतराव माऊली. आता मंदुरे भागात सुद्धा खूप पदाधिकारी झाले, त्याच्यामुळे नाव घ्यायची म्हणलं काय झालं, लय पदाधिकारी झाले, पद झाली का नाही जास्त? का नाही? तू तूच एक नवीन झाला. सुरेशराव जुनेच आहेत, राजाबापू जुनेच आहेत, वायके जुनेच आहेत, पीडी जुनेच आहेत, सुतार मॅडम आहेत, मधू आहे, शंकरराव आहे. किती किती झाली पदाधिकारी बघा. हा, तुला करू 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 आता पद आपल्याकडे जास्त आहेत, काय काळजी करू नका. उपस्थित सर्व आजी माजी पदाधिकारी, आजच्या मंदुरे पाटण भागाच्या मेळाव्यासाठी जमलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, माझ्या उपस्थित सर्व माता भगिनी, सर्व तरुण युवा सहकारी आणि सन्माननीय बंधू आणि भगिनी, कालच्यापासून आपल्या मतदारसंघात विभागवार मेळावे लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी आपण सुरू केलेले आहे. सुरेशरावनी आता त्यांच्या भाषणात जे सांगितलं तसं देशाचं नेतृत्व ठरवणारी ही निवडणूक आहे. देश कोणाच्या हातामध्ये सुरक्षित आहे याच्यावर शिक्कामोर्तब करणारी ही निवडणूक आहे. आणि आपल्या तालुक्याचा जर विचार केला तर आपल्या तालुक्यामध्ये जेव्हापासून या ठिकाणी आपण सार्वजनिक जीवनामध्ये काम करतोय तेव्हापासून आपण केवळ आणि केवळ तालुक्याचा, गावाचा, विभागाचा, आपल्या वाडी वस्तीचा विकास कोण करते त्याच्या पाठीमागे उभं राहायचं ही आपल्या पाटण तालुक्याची मानसिकता आहे. आणि आपण त्या पद्धतीनं आज तिसरी टर्म माझी आहे आमदार म्हणून, दोन टर्म आमदार म्हणून काम केलं. ह्या तिसऱ्या टर्म मध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, लोकनेते साहेबांच्या आशीर्वादानं मला मंत्री होण्याची संधी मिळाली.
पहिले दोन अडीच वर्ष राज्यमंत्री होतो, नंतर माननीय शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री झालो. सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं. माननीय मुख्यमंत्र्यांचा स्वतःचा ठाणे जिल्हा आहे, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा, त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मुख्यमंत्री महोदयांनी विश्वासाने माझ्याकडे दिलं. आणि मग हे सगळं करत असताना जसं आपण विकास कामांकडे लक्ष दिलं तसं या विभागामध्ये आपल्या तालुक्यामध्ये अनेक वर्ष रखडलेले प्रश्न होते. आता इथं विलास कुराडेला आहे, पण सुरेशराव असतील, विलास असेल, प्रकार आपला दादा असेल, मी ह्यांना म्हणलं होतं की एक पाणी परिषद मोठी आपल्याला पावसाळ्याच्या अगोदर घ्यायची होती या भागामध्ये. कारण त्याचं कारण आता तारळी प्रकल्पाचा विषय तुम्हाला मी सांगतो. दोन हजार चारच्या अगोदरचा तो प्रस्ताव पन्नास मीटर पर्यंतच आपल्याला पाणी दिलं होतं उचलून तारळी धरणातलं. राहिलेलं पाणी कुठं चाललं होतं? खाली सांगली जिल्ह्याला. पण मी आमदार झाल्यानंतर पन्नास मीटर वर म्हणजे शंभर मीटर प्रस्ताव करायला मला सर पाच वर्ष लागली. आणि मागच्या टर्मला आपण त्याला सव्वा पाचशे कोटी रुपयाची नवीन सुधारित प्रशासकीय मान्यता घेतली. शंभर मीटर वरती आपण पाणी नेलं. आज तारळी धरणातलं पाणी शंभर टक्के पहिला आपल्या तालुक्याला मिळतंय. जवळपास दोन हजार एकर क्षेत्र त्याच्यामुळे नवीन या ठिकाणी ओलिताखाली येणार आहे. हे उदाहरण का दिलं? आपल्याला मंदुरे भागासाठी ते करायचं आहे. आज आपली दोन धरणं आहेत, टिटेगरचं धरण आहे, बीबीचं धरण आहे, वर निवकाण्याचं धरण आहे. आता निवकाण्याचा थोडासा वाद आहे, लोकांचं म्हणणं आहे बाबा उंची वाढवू नका, हा एवढ्या उंचीला फायनल करा, काय असेल तो पाणी साठा करा. पण तिन्ही धरणांचं मिळून पाणी आपल्याला कमी नाही ना. बरं, हे पाणी शेवटी कुठं जाणार आहे? ओव्हरफ्लो झाल्यानंतर केरा नदी मार्फत कोयन्याला जाऊन मिळणार आहे. आता मुळातच कोयना भरून भरून वाहते आहे. त्यामुळे हे तिन्ही धरणातलं पाणी, पण आमच्या कार्यकर्त्यांनी थोडस पुढाकार घ्यायला पाहिजे होतं पाणी परिषद घेण्याच्यासाठी. मी काय म्हणलं होतं, सगळ्या गावांमध्ये जागरूकता करा, लोकांची त्याला संमती असली पाहिजे. नाहीतर आपण पाणी परिषदेसाठी पाऊल पुढे टाकायचं आणि मग कुणीतरी येणार, त्याला आडकाठी करणार, त्याला विरोध करणार, त्याला दुसरी काहीतरी परिषद घेणार आणि आपलं काम हाणून पाडणार. त्याच्यापेक्षा अगोदर अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. आता उद्या सात तारखेला आपण मोकळं झालो की सात जूनला पाऊस येणार आहे. एक महिना हातात आहे. सुरेशराव दादा, आता तुला काम दिलंय, विलासला ह्याला सगळ्यांना बरोबर घ्या, जुनी मंडळी आहेत बापूराव वगैरे त्यांना घ्या आणि एक चांगली मोठी पाणी परिषद माझ्या उपस्थितीत घेऊ. कारण एकदा हा जर आपला पाण्याचा प्रश्न मिटला, सरकारनं उचलून तारळी धरणात कसं पन्नास मीटर पर्यंत दिलं होतं, नंतर शंभर मीटर केलं, त्याच धर्तीवरती आम्हाला सुद्धा दोन्ही बाजूला इकडे शंभर मीटर तिकडे शंभर मीटर पाणी उचलून देण्याचा आराखडा जर झाला, ह्या भागाचं नंदनवन होणार आहे. म्हणजे कोयना काठ जसा आहे, बारमाही इरिगेशन, एक इंच जमीन कोयना काठावरची तुम्ही पाटणपासनं पाटील बघा तुम्ही गणपतराव खाली मंदिर अगदी खालपर्यंत जावा, दोन्ही बाजूला शिवार हिरवागार आहे.
आणि लोकांनी कर्ज काढून उचललं, पण आपल्याला इथं जो तारळी पॅटर्न आपण राबवला त्याप्रमाणे हा सुद्धा एक प्रश्न आपल्याला मार्गी लावायचा आहे. भागातले तर अनेक प्रश्न, गावागावातले रस्त्याचे प्रश्न आपण मार्गी लावलेत, पुलांचे प्रश्न मार्गी लावलेत, जी जी कामं लोकांनी मागितली ती ती कामं आपण ह्या भागात द्यायचा प्रयत्न केला. आणि म्हणून तर एवढ्या मोठ्या संख्येनं आज या विभागामध्ये बदल झालेला आपल्याला दिसतोय. लोक विकासाच्या कामाच्या मागे उभी राहत आहेत. आज गावाच्या गावाने निर्णय घेतलाय की ज्यांना आता मी मगाशी घालमेला जाऊन आलो, गावाने सांगितलं आजपर्यंत आम्हाला कधी रस्ते मिळाले नाहीत, आम्हाला शंभूराज देसाई आमदार झाले, मंत्री झाले, मग आम्हाला रस्ते मिळाले. आपल्याला मी सुरुवातीला सांगितलं तसं विकास आणि भागाचं हे बघा, शेवटी सत्ता कोणासाठी आहे? सत्ता ज्या लोकांनी तुम्हाला आमदार केलं, तुम्हाला मंत्री केलं त्यांच्यासाठी आहे. ह्या सत्तेचा उपयोग, ह्या पदाचा उपयोग हा आपल्याला आपल्या विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी करायचा आहे आणि तो करण्याचा प्रामाणिक प्रयत्न हा गेल्या तीन टर्मला आमदार झाल्यानंतर मी केलाय. इथून पुढे सुद्धा मी तोच करत राहणार आहे. वेळ जास्त झालाय, काय फार मोठं भाषण मी करणार नाही, पण या लोकसभेच्या निवडणुकीला सुरेश रावनी बरोबर सुरुवातीला सांगितलं की महाराज साहेब महायुतीचे उमेदवार आहेत.
सर्वप्रथम या ठिकाणी आदरणीय वंदनीय युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे पाटण तालुक्याचा बुलंद आवाज आणि त्या काळात
कार्यकर्ता नाही तिकडे बघ, अगदी बरोबर, मला तुझ्याकडे नाही, मला हेच नाही, काय ठेवायचं नाही डोक्यात. अहो बापू काय रे
त्यांच्यामुळं सातारा जिल्हा ओळखला जायचा असे कैलासवासी बाळासाहेब देसाई यांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज या महत्वाच्या अशा या सभेकरता उपस्थित असलेले आपण सर्व लोकशाहीतले राजे, माझ्या शंभूराज देसाईंच्या आणि रविराज देसाईंच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आवर्जून वेळात वेळ काढून आल्याबद्दल आपल्या या ठिकाणी तिघांच्या वतीने मी आपलं स्वागत करतो आणि आभारी आपले आभारही मानतो. आज या व्यासपीठावरती उपस्थित असलेले नामदार शंभूराज देसाई, माझे अत्यंत जवळचे मित्र रविराज देसाई, जयवंतराव शेलार, दादासाहेब जाधव, मारुती पाटील, राजाराम पाटील, मधुकर भिसे, राजेंद्र पाटणकर, अण्णासाहेब सावंत, शंकरराव पाटील, विमल सुतार मॅडम, गोविंद जाधव, मिलिंद पाटील, दत्तात्रय जाधव, धनश्री जाधव, आनंदा मराठे आणि उपस्थित अनेक सर्व या भागातले ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, या ठिकाणी आवर्जून मला सांगावं असं वाटतं की ह्या अगोदर सुद्धा एक आकर्षण म्हणून आम्ही म्हणजे एक साधारण तीस पस्तीस चोवीस पंचवीस तीस वर्षापूर्वी कोयनेला फिरायला यायचो. त्यावेळेसची परिस्थिती आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये जमीन आसमानचा फरक जाणवतो. त्यावेळेस रस्ते एवढे अरुंद होते, म्हणजे मी मी मेन रोड म्हणतोय की साधारण एक बैलगाडी जरी गाडी जरी गेली तर त्याचे दोन्ही चारी चाकं त्या रस्त्यावर मावायचे नाही. पण आज संपूर्ण शंभूराज देसाईंच्या माध्यमातून या संपूर्ण भागाचा कायापालट झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मोठ्या प्रमाणावर दळणवळणाचे जे रस्ते ते संपूर्ण रस्ते आज हायवे सारखे झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर नुकतंच ज्याचा उल्लेख नामदार साहेबांनी जो केला की ह्या संपूर्ण भागाला किंवा पश्चिम महाराष्ट्राला ज्यांनी तुमच्यासारख्या लोकांनी अनेक वर्ष काँग्रेसला मतदान करून निवडून दिलं, हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून संबोधित संबोधित केला जात होता. पण मात्र ज्यांच्यासाठी त्यांना भरभरून आपण मतदान केलं, निवडून दिलं, त्यांनी केलं तरी काय? मुळात कृष्णा खोरेची स्थापना त्यांच्या काळात व्हायला पाहिजे होती, पण त्यांनी कधी लोकांकडे लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं. आणि एकोणीसशे शहाण्णव पंच्याण्णवच्या अखेर आणि शहाण्णवच्या शहाण्णव सालाच्या सुरुवात सुरुवातीला कृष्णा खोरे महा कृष्णा खोरे प्रकल्पाचा संपूर्ण जी त्याच्यावर चर्चा माननीय कैलासवासी गोपीनाथ मुंडे साहेबांबरोबर केली आहे, त्यातूनच कृष्णा खोरे महामंडळाची निर्मिती झाली. त्यावेळेस जवळपास बारा हजार कोटीचा हा प्रोजेक्ट पूर्ण प्रकल्प होता. त्याचा उपाध्यक्ष म्हणून माझे माझे मी राहिलेलो आहे. वास्तविकरित्या ह्या संपूर्ण जिल्ह्याचा एक सुपुत्र या नात्याने त्यांनी न्याय देणं गरजेचं होतं. केवळ ह्याच प्रकल्पाकडे दुर्लक्ष केलं अशातला भाग नाही, इथं निधी उपलब्ध करून दिला अशातला भाग नाही, तर या जिल्ह्यातल्या कुठल्याही प्रकल्पाला त्यांनी निधी उपलब्ध करून दिला नाही. आणि आज मात्र त्या ठिकाणी तुमच्या समोर फार तळमळीने कळ कळकळीने सांग की सांगत सांगतात येऊन की आम्हाला आम्ही तुमच्यासाठी हे करू ते करू. जेव्हा सगळं हातात होतं तेव्हाच केलं नाही, आणि आता जेव्हा हातात काय नाही तुम्ही करणार तरी काय? हे बोलत असताना मला एकच सांगावं असं वाटतं की मधलं एक नव्याण्णव साली ज्यावेळेस संपूर्ण सत्ता ही शिवसेना आणि भाजप आणि शिवसेनेची होती. तुम्हीच लोकांनी, तुम्हीच लोकशाहीतल्या राजांनी उलट कौल दिला. कामं चालू होती, संपूर्ण सगळ्या ठिकाणी प्रगती वृत्तार्थी कामं असताना देखील तुम्ही लोकांनी का मतदान दिलं केलं मला माहित नाही, पण एक दोन तीन नाही पंधरा वर्ष या संपूर्ण तुम्ही शंभूराव, माननीय शंभूराज देसाई म्हणा किंवा आमच्या सगळ्यांना संपूर्ण सत्तेपासून लांब ठेवलं. आणि त्या काळात झालं काय, कुठल्याही प्रकारचा निधी ह्या जिल्ह्याला उपलब्ध या पिण्याच्या पाण्याच्या किंवा या संपूर्ण कामासाठी कुठल्याही निधी देण्यात न देण्यात आला नाही. हे जर जर योग्य जर निर्णय त्यावेळेस घेतला असता आणि त्या तर हे जे तुम्ही आता जे तिन्ही तुमचे एम आय टँक्सच्या बाबतीत, धरणाच्या बाबतीत जे तुम्ही आता म्हणता की आता ते अजून पूर्ण व्हायचे, हे व्हायचे, ते व्हायचे, ती मागं त्यावेळेसच पूर्ण झाली असती आणि आज या भागाचं केव्हाच नंदनवन झालं असतं. खरं का नाही शंभूराज, मला सांगा. आज मला सांगा, तुम्ही तुम्ही लोकांनी, तुम्ही लोकशाहीतले राजे आहात. आम्ही विनम्रपणे सांगतो, शंभूराव असतील, मी असेल, खासदार आणि आमदार या नात्याने तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या पाठबळावरच आमच्यासारखे आमदार आणि खासदार निवडून आम्ही निवडून जातो. पण मात्र इतरांना जेव्हा तुम्ही निवडून देता त्यांच्यात तेवढा अहंकार निर्माण झालेला आहे की माझ्या, आम्ही म्हणतो की तुमच्यामुळे आम्ही आहोत, ते म्हणतात काय की माझ्यामुळे संपूर्ण समाज आहे, आणि ते तर चुकीचं आहे. पण मात्र पंधरा वर्षे सत्तेपासून लांब ठेवल्यामुळे आज संपूर्ण प्रगती कोणाची कुठली कोणाची प्रगती प्रगती थांबली. आज मला सांगा, पण एक वर्ष साधारण एक महिना सुद्धा कमी कालावधी समजा म्हणजे मोठा कालावधी असतो. आज एक वर्ष नाही पंधरा वर्ष ही गेलेली वेळ तुम्ही कसं परत आणणार, कसं आणणार मला सांगा. समुद्राच्या लाटा आपण थांबू शकत नाही, त्याप्रमाणे घड्याळाचा तो काटा आहे हा पुढे जातच असतो, गेलेली वेळ परत येत नाही. आणि आज आपण जे बोलतोय हे पश्चातापाचे संपूर्ण आपल्या वेदना आपण बोलून दाखवतोय, कारण की आपल्याकडे आपल्या जेव्हा आपल्या हातात काय उरत नाही आणि ते त्यावेळेस फक्त पश्चाताप करणार असतं तर आपण ते करू शकलो असतो. बस अजून काय प्रगतीचे कामं जर मार्गी लावायचे असतील तर महायुतीचे संपूर्ण उमेदवार या महाराष्ट्रातनं आपल्याला निवडून देणं गरजेचं आहे. कारण की महायुतीमध्ये स्थिरता आहे, एक प्रगतीचा विचार आहे आणि निश्चितपणे लोकांच्या कल्याणाच्या बाबतीत बारकाईने विचार केला जातो. आणि या उलट जर आपण बघितलं महाविकास आघाडी आज कुठलंही त्यांचं त्यांच्याकडे नेतृत्व नाहीये. एकत्र आले तर फक्त स्वार्थापोटी एकत्र आले. आपल्याला सत्ता पाहिजे, सत्ता का पाहिजे? सत्ता हस्तगत केल्यानंतर ते तर कधी होणार नाही, ते स्वप्न आता त्यांनी बघणं सोडून दिलं पाहिजे.
कारण लोक आता कामा काम कोण करते, कामाकडे बघून संपूर्ण मतदान करतात. आज मला सांगा, एवढ्या वर्षापासून जी मार्केट कमिटी जे तुमच्याकडे होतं ते तुमच्या ताब्यात नव्हती. आज शंभूराज देसाई आणि रविराज देसाई या दोघांनी आणि त्यांचे संपूर्ण सहकार्य सहकाऱ्यांनी एवढं जेव्हा आता आटापिटा करून जेवढे विकास कामं मार्गी लावले नसते तर सत्ता आज देसाई गटाकडे आली असती का मला सांगा. आज तुम्हाला पण माहिती आहे हे लोक हे लोक सर्वच जण कार्यरत आहेत, त्यांच्याकडनं आपण अपेक्षा करणं हे रास्त आहे. नको त्या लोकांकडनं ज्यांच्याकडनं आपल्याला माहित आहे त्यांची अं, ज्यांच्याकडनं काम होणार नाही आणि मग आपण त्यांच्याकडनं अपेक्षा जेव्हा करतो त्यावेळेस त्यांच्यावरती अन्याय केल्यासारखं होतं, असं ठामपणे या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटतं. आणि भविष्य काळात एवढंच मी आपल्याला सांगेन, या भागाकरता भागात या संपूर्ण परिसराकरता पाटण मतदारसंघाकरता शंभूराज देसाईंच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या सहकार्याने त्यांच्या सल्ला मसलत करून आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांना विश्वासात घेऊन या संपूर्ण मतदारसंघात जे जे म्हणून केंद्र शासनाकडनं निधी लागेल, उपलब्ध करून द्यावा लागेल, ते ते मी निश्चितपणे आपल्याला तिथं निधी उपलब्ध करायला पाहायला मिळेल. आणि कुठल्याही परिस्थितीत एक लक्षात घ्या, आमदारकी खासदारकीच्या नंतर आमदारकीची निवडणूक आहे. आज आपण पाहिलं तर सहा या एक खासदारकीच्या निवडणुकीत लोक मतदारसंघात सहा हे सहा आमदारकीचे मतदारसंघ आहेत, त्यापैकी चार महायुतीचे त्या चारी चार ठिकाणी.